हॅलो.
हा.
कुठे रे तू?
घरात आहे.
अरे तुला रोग आला तुला. मी इड मकामध्ये तुझी वाट पाहू राहिले, पर तिच्यावर बडू बडू मी जाम झाले. सारख्या चापटी मारू राहिली ती, इतकी बडबड करू राहिली.
तिच्यावर पेट्रोल टाक आणि दे ना काढलं.
आणि मग तोयवाला याचं काय करशील?
मी ठेवतो पूजाला.
हा का? म्हणजे तो वाला तो दांडका पूजाला ठेवतो आणि हिचा हुरपळा करीतो.
हम्म. हा.
तू येणार नाही याचा अर्थ भेटायला?
येतो सांगितलं ना, जरा दम मार ना.
मग लवकर यायचं ना.
मग आता तर काम राहते तो.
हा, ये मग लवकर.
तू बस इथे ताणून.
टोमण्या वानाच्या. ताणून नाही बसेल, दाबून बसेल. तू आल्यावर ताना ताणी होणार, ये.
हा. हम्म, आलो चल.
हा ये तू. तो नाही दांडकं मोडून टाकलं तर काय म्हणतो, माठ होतो पूजाला. बाडखो फुकट फुकट करा ओळख ठुवा. हा बाई, पार उन्हानं मी जाम झाले. हे काय असं तमाशा आहे बाई?
गजरे, कुठून उतरायचं?
मला हौस आले का याने यायचं नाही याला हौस आली का?
अशा ठिकाणी काय आहे की नाही तुला? काय लॉजिंग बिजिंग आहे की नाही?
काय
रूम बिम आहे की नाही?
करायची ना तो.
हा, कुठे वाकती?
नाही नाही, तो करायची ना.
काय मा काय अडलं?
म्हणजे तो काय अडलं?
तू गप राहत नाही.
आणि तुला द्या ना आल्यावर. मी तरी तुला मकात बोलविते, तू एवढी सोय करते मकात तरी मोकळं मैदानी झोपायला, उठायला, बसायला.
हा,
तुला तर ध्यान आल्यावर तू तर गिन्नी गावतात नाही तर मला लोळवायला.
गिन्नी गावात कोण राहत नाही, मकात कोणी राहू शकतो.
हा.
मग
बया असं.
बरं, काय बोलतो बरं?
तिचं काय करू बाबा, लय ध्यान आलं.
सांगितलं ना तुला, पेट्रोल टाकून टाक जाळ करून तिचा.
आणि याचं काय करू मग?
पूजा करायची.
मग याचं वडू का लाभरावाने?
का बरं?
वडी त्या ना.
नाही, नको, राहू दे.
हां.
काय बोल.
चाल ना, कार्यक्रम करायचा.
नाही, आज नाही होणार.
का बरं?
हम्म.
चाल ना, मी त्याला
ए गप आहे, नाही होणार, तिथे थांब गपचूप. मी फक्त बोलायला येईल त्या संग.
जाग जाग करते ना.
नाही नाही नाही, जागा होणार, तू झोपेल आज.
झोपेच्या गोळ्या खाल्या काय त्यानं?
नाही नाही, ते ना ट्रीटमेंट चालू आहे मग.
मग याचा अर्थ कुठेतरी जाऊन आला तू.
हा, नाही, जाऊन बिऊन आलो नाही कुठून मी.
जाऊन आला 100%.
आणि गेलो जाय.
हम्म?
गेलो होतो रात्री. गपचूप झोपेला, आता झोपू त्याला.
गेला होता ना? चालेल मग तुला 17 तर मला 18. मग परत मला म्हणायचं नाही.
अगं अरे मजाक करू राहिलो मी ती.
नाही नाही,
अगं गजरे, मजाक करू राहिलो. पण किती का आता तो उत्तरी केवढा आहे तुला? हा.
चाल ना मग.
हा, गप, लगेच नको उठ उठ सोट उठ सुट, नुसतं ठका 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 दरवाजा ठोकी ती.
मग आता तिला ध्यान आलं काय करू?
तिला ध्यान आलं तर तिला ने ना बुसकळ नाही एखाद्या ठिकाणी.
एखाद टायमाला मला जर ध्यान नसलं का बा नको माई नाही इच्छा, तरी तू दाबू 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 का ना तो आवाला भागून जातोस ना.
हम्म.
हम्म? अरे तू 4 दिवस सुद्धा दम काढीत नाही. 4 दिवस व्हाय ना वाचा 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 दाबीतच.
मी वरच्या डोंगरावर काम राहतं, खालच्या तुझ्या जमिनीत काय काम राहत मा?
हम्म. अरे असंच करतो, मला माहिती ना बापे माणसाची जात कशी.
असं कशी राहते.
हम्म. तुला तर बिलकुल माझी काळजी नाही.
बरं जाऊ दे, ऐक, आजचे दिवस थांब, उद्या लागलंच आपण.
जाऊ दे, तुला माझी काळजीच नाही.
आता काय करते? चढते काय आता?
करायचं.
काय करायचं लगे आजच?
हम्म.
ह्याच लहान परवानी एवढं मोडी येईल का तुला?
हा. करायचं मला.
त्याच्यावर काय हात फिरीत बटन आहे तिकडं.
हे काय आहे? चाल ना.
काय चाललं? नाही नाही, आज नको. नाही का आज नाही ना.
चल ना.
नाही सांगितलं ना तुला गजरे, नाही सांगितलं नाही.
चाल ना.
नाही गे, ऐकत जाय. ए, ए!
तू बोत काढतो.
ज्या आयचं बघलो वाजवलं टमटम.
तू मायाला बोत काढीत होता. तुला कसं होत?
तुझ्याकडे तुझ्याकडे आहे माल मसाला, माझ्याकडे काय आहे? काय खाती का काय त्याचा?
चाल ना.
तो काय द्यावा का नाही? ते बी काऊन गेलं बसली.
थांब ना, मला बटन दाबू दे ना.
आ यो हो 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 आ झाले चालू झालं चालू झालं चालू.
हम्म. झालं ना मग.
हो, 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 हो. किती वेळाचा कार्यक्रम सांग.
अर्धा एक तास करू कार्यक्रम.
चल.
इथंच करू ना.
हा ग बस इथं रस्त्यावर काय
चल.
चल मग.
तिकडून चाल ना त्या बाजूने.
पण यावेळी जास्त नाही फक्त एकदाच.
हं?
पेट्रोल संपेल आज.
हा.
चल आता चाल ना.
ती आता दमच काढी ना. चाल ना मग. चाल.
तू ना परेशान लय करते का? चल. नको खाली ओढ, चाल आवर. मध्ये गेल्यावर सगळंच ओढ. पण जास्त ताना ताणी करू नको.
नाही.
बाप. हे कोण कोण
कोण आहे तुम्ही?
हा
तू काय करीत होती ग मधी?
इथं सोनी
अहो मी तर ते समजून जा ना काय तुम्ही काय ते
कोण आहे तुला जोडीदार?
समजून जाणार हागायला गेली होती काही.
कोण?
काय?
कायला गेली होती मधी?
मी संडासला गेली होती.
मग डबड कुठं गेलं?
डबडा डबडा फेकला मी. काय डबडा घेऊन फिरू का? लाज वाटतं मला.
हा का?
काय तुम्ही कशाला इथे?
अगं आमच्या मका तू काय करती ते सांग. हा हागायला आली मकामधी.
तुमच्या मका
कुठे गेला दुसरा पार्टनर?
मग काय झालं?
कुठे बोल.
कुठला पार्टनर हो?
अगं कोण आहे मधी बोलव.
अरे कोण नाहीये, काय पण येडा चाली नका करू.
म्हणजे खाली पडतीन वरच्याच मध्ये घेते काय?
काय?
हागायला गेली होती तू?
हो.
पाहू बरं, दाखव कुठं हागली.
काय तुम्ही घाणेरडेपणा करताय?
नाही मला पाव द्या.
अरे
लेंडूक हागली का? पाताळ हागली का लेंडू का हागली?
हा,
पाव देच.
तुला काय
हा
अरे किती घाणेरडी बाई आहे.
खायचंय काय ते?
म्हणजे पाहते ना.
तुला काय खायचंय काय?
खात काय कोणी संडास खात काय?
मग काय करायचं तुला?
संडास खायला मी काय गावचा सरपंच आहे का काय?
मग काय करायचं?
का गावची सदस्य बॉडी?
जाळ करायचं त्याच्यावर पेट्रोल टाकून? तुला पाहून करायचं काय झाडे असलं तरी
नाही खरं आहे का खोटं आहे पाहू द्या ना. याचा अर्थ कोणीतरी तुम्हाला कळत नाही. नाही तर आपलाच मोठा करून गावामध्ये दोघं जणांमध्ये गेलते.
आपण केलंच काय?
हं?
आपण बाहेरच आहे अजून.
पण मग मध्ये तर जात होतो ना.
ती थोडी तुझी पाहिजे.
पाहू ना मला पातळ हागले का कसे हागले पाहू दे.
काय पाहुणा पाहुणा ते माझा सोडा विषय.
मग खरं सांग मध्ये कोण?
तुम्ही हा जवान पोराला घेऊन कुठे घुसत होते मध्ये?
जवान पोऱ्या म्हणजे काय त्याचे टांबाटे वरून आणि मायवाली मा काय खालून तुझ्या बरोबर तुझ्या बरोबर कोण होत ही सांग.
शेजारी आम्ही शेजार धर्म.
मग हा मकात का घुसतोय तुमच्या सोबत?
कोण?
त्याच्या टमाट्यामध्ये घुसू दे ना त्याला.
अगं त्याला मका द्यायची तो हे कंस
हा
हा.
पाहायला चाललाय, हे कंस.
हो.
अच्छा असं का?
हा. हम्म.
मग काय एवढी हा अरे काय काय हे असं कोणी पाहतात मका?
कधी?
हा कधी? अच्छा अच्छा, मला तुम्ही काय मेंटल वाटते का मी तुम्हाला?
कधी कधी काय पाहिलं?
बरं जाऊ दे मरू दे बाई, मला पहिले तू सांग मध्ये कोण?
अहो कोण नाहीये, कोण नाहीये मध्ये, सांगितलं मी.
हम्म? हा, खरं बोल.
बरं हा गेल कुठे लक्षात ऐकताय?
ए तू गबस, काही पण येडवाणी करतोय तू, गबस.
तिला पाहायचंय ना.
बरं या बाई, एक तर बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल.
हा
हम्म.
हा, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल.
श्राद्ध घाल.
अरे तुम्ही कशाला
तुझा कोण पार्टनर एक तर तो दाखव, नाही
तर
अरे काय तुम्ही मागे लागलाय माझं?
माग लागल्या नाही बाई. हा, तू का काही सोनं नाही हागली का वड नाही हागली का पिपळ नाही हागली?
मग कशाला बघायला जाताय तुम्ही?
नाही पाहणं गरजेचं आहे. हा, माई मका म्हणजे काही लॉजिंग नाहीये.
अहो लई ऊन आहे, सुकलं असेल ते, जा बघा तुम्ही.
तुम्ही कायला आले आणि तुम्ही कायला आले? हा बघ.
अच्छा मग तुम्ही काय एवढं चांगलं प्रेमाने घेऊन जात होती मध्ये?
हम्म. कोणला?
हा मी ऐकलं सर्व.
त्याला मकाचा व्यवहार करायचा आहे त्याला.
हा ना मी सर्व ऐकलं, कुठे टाकते काय टाकते सर्व ऐकलं मी.
हम्म. तुझा पार्टनर दाखव ना. पार्टनर दाखव.
काय टाकते?
हा ऐकलं मी सर्व, सांगून देऊ का जाऊन तुमच्या
कुठं सांगशील?
काय टाकलं?
नवऱ्याला?
काय टाकलं?
काय
काय टाकलं?
सगळं ऐकलं मी.
ते पाणी भरायचं बात चालू होती, पाणी भरायची.
का रे?
हं.
अच्छा
हिचं जर गागाट करून दिला, हम्म?
हं.
ही हागायला गेली सांगल कोणाला बी का मी आपण खोटं बोलतो, मी हागायला गेलते.
हं.
घरचे म्हणणार नाही घरचं संडास बाथरूम सोडून त्यांच्या मकात काल गेली होती. हा एक पॉइंट ऐक ना, हा एक पॉइंट.
बाई एक सांगू का तुला? ऐक ऐक.
दुसरा पॉइंट,
हं.
मकात हागायला गेले मग संडास दाखव
आपलं घर काचेचं असलं का दुसऱ्याच्या घरावर दगड मारू नये.
असं ना.
हं. ह्या काय घर तो आज काचेच आहे, तिच्या घरावर दगड मारायला चालली, लोक मान्य करतील का?
नाही मी सांगल ना.
काय
अच्छा माझ्याकडे अजून पुरावा पण आहे, ऐकू का
हा, काय पुरावा आहे तुझ्याजवळ?
लोक म्हणाल तुला तूच गाव
तुम्हाला?
हा, मी जाऊ दे गाव जाणे असू दे रे, मी अख्खं गाव खाऊ दे, तो नाही विषय.
जाणी. हम्म.
ए
मला कोणी, मी काय म्हणते, मला सारं गाव नावच ठेवीत, पण तू लय साव आहे ना.
हम्म.
तू आमचं काय आता ते मोबाईल काढला म्हणलं तू आमचं काही दाखवणारच आहे. आम्ही काही करेल नाही, काहीच नाही. एक तर ये वावर आहे बी मावालाच आहे आणि ये वावर याच्या वाले, तेव्हा बांधा बांधा आमच्या गाठा बेठी होऊ शकते.
हा
होणारच होऊ शकते.
पण तू कुठं हागली, तू का हागायला आली?
काय करायला नाहीये पण बोलत तरी होती ना.
हा बर.
आणि ऐक तू, थांब थांब, ऐक ऐक तू काय काय बोलतोय ऐक, ते घाणेरडवाणी बोलतोय.
तो आहे का बाथरूम नाही का? हं, हं. हा गांडाणी नाही ते, ते सगळ्यात शुद्ध भाषा आहे ती.
हा, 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 हा.
ते जाऊ दे.
हम्म.
आम्हाला तो
मग ठीक आहे ना, मी काकाला दाखवते, ते पुरावा करतील की शुद्ध आहे अशुद्ध आहे काय आहे.
काकाला नाही.
ठीक आहे
तू अग
आणि तू हे का बरं बोलले?
काय बोललाय?
तेव्हा
हे टॉप का बरं बोलले?
अरे का मेंटल धुताना ओला झालंय.
बाई अगं ते अरे त्यांनी कार्यक्रम केला आणि याच्याच कपड्याला पुसून गेला
काय धुत होती तू मध्ये?
हा
ग बाई. अरे रे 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 रे, फू लय कठीण काम.
तुझी साडी का बरं वल्ली ते सांग पहिले मला.
तिचं पाहून मावाला बोललं बस सुटलं.
आ!
तुझी साडी वल्ली कस काय झाली?
हा, काय सांगू तुला आता.
हा, म्हणजे आता तुमचं झालेलं आहे आणि तुम्ही माझ्यावर टाकताय सगळं ना?
ए येडे, मी तर आता आलो.
हो, कळालं मला, कळालं आता.
गजरे.
मी तर सरळ माई मेडिकल करील बाई, मा आता लग्न वयले, तो काका मला सांभाळेल नाही तर नाही सांभाळणार.
मग मी पण करून घेईल, मी खोटं नाही बोलत आहे, समजलं का?
म्हणजे कोणीतरी होता, कबूल झाली पाय. मी हागली नाही पण
कबूल झाली, कबूल.
हा?
मी माणूस घेऊन मध्ये गेलते, आता कबूल झाली.
ऐ, मी कधी बोलली?
हा, कबूल झाली.
इतक्यात बोलली मी पण करून घेईल म्हणे लग्न.
त्याला बोलो, ए त्याला बोलो, चल त्याला बोलो. ए कोण आहे रे?
लग्न नाही
हा
ए ए निघ रे बाहेर.
बोलली मी. ओय, अरे
ए कोण आहे?
दिसलं तुला?
ए बाबा,
हाय कोणी?
पळून गेला असला
गावकऱ्यांना जबाब द्यावा लागन. नाही तू नाही तुझ्या बरोबर पोरग नव्हतं ना,
तू आता तसं नाही, तो परेशानी आम्हाला आमच्या डोक्यात आली.
तुझ्या बरोबर पोरग नव्हतं ना, मग कुठे हागली दाख. मग गावातले पंच बोलवायला लागलीची संडास पाहायला.
हा ठीक आहे, बोलून घे, मी दाखवते नंतर. मी हे रेकॉर्डिंग त्यांना दाखवते, बघू ना.
तू हिचा पंचनामा होऊ नये आमच्या दोघांसमोर म्हणून तू याचा पंचनामा करू राहिली, ये हागलं सांगू राहिली, पण खरा कार्यक्रम इकडूनच झाला. मला घे विचारून. हा
पण त्याच्या दोघांची जाईल गजराबाई.
बरं, आता मारून नाही मारली, पण याचं काल या बिचाराचं काय आहे का रोल आहे का त्याच्यामध्ये?
हे जाऊ दे गजरे, ए गजरे जाऊ दे, ते डंपर जाग तुझं.
हम्म?
मी काय म्हणतो ते ऐक.
अहो ते जर हागलंच नाही तर त्याची काला बदनामी करते का हे हागलं म्हणून? ही ही बोलली हे सांग ना, ही मारली सांग ना, का बरं नाही सांगत?
अरे
काला इज्जत घालून घेती? खरं बोल.
बरं
काय बाई आहे?
बरं जाऊ दे, हा विषय कुठं जाऊ नको देऊ.
जाऊ दे ना, ऐक विषय डायरेक्ट क्लोज.
मला कुठं हागली दाखवच.
दोन अगं ये बाय, तू बी ऐक माझं आता, ऐक माझं.
अरे ठीक आहे, बघायचं ना या, तू थांब इकडे दाखवते.
ए ए ए ए सोनी ऐक, अगं
चल चल बात तू चुकी की पातळ ते बघून घे.
थांब थांब थांब
नको नको, आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला
अरे काय मला वाटतोय?
अहो ती कबूल होईन, ती कबूल होईन मधी बोल, तो समोर लाजत असेल.
हे नाही, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही ऐकून घे. तुला नाही काही कळून राहिल्या गोष्टी.
बरं बोल बाबा.
या बाय, तू रेकॉर्डिंग काही जे असेल ते डिलीट कर. आम्ही तो हा गेले का कार्यक्रम झाला काय आम्ही सांगत नाही, सिंपल.
हा
हा
अच्छा.
हा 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 हा.
दोघे सामंजस्य निर्माण कर.
आणि तुला जेव्हा वाटलं तेव्हा तू मध्ये येत जाय असं.
हा
पण आम्हाला वाटलं तेव्हा आम्ही तर काय रोजच इकडं कामालाच आहे. या बाय जाकली मोठ 1.25 लाखाची इडच तू.
दोघांचे. हा तेच म्हणतोय मी.
आणि आमची पंचायत करायला जाशील ते बाय आमच्या दोन्हींच्या मध्ये हा बांध, वरून मी आणि खालून हा.
हा हा
फक्त भानगड काय होती, मी तो बांध वालांडून इकडं खाली आली, लोक बांधावरून भांडणं करते.
का बसले माझ्या वावरात येऊन,
पण या बाय वरून मी खालून हा, इकडे याच्या वावरात मी आले का खालून मी आणि वरून हा.
का बसले हा
धोरणात राय जराशी.
हा
लोक बांधावरून भांडणं करते, हा आम्ही बांध एवढा मोठा काल वाढवला, तिकडून वरून मी खालून हा, आणि मी तिकडून खाली आले तर खालून मी वरून.
कार्यक्रमासाठी दिसाव नाही म्हणून. हो
तुला उलट मोकळं रान होईल, मोकळ्या राणी टोकड्या वाजवायला.
तू काय सगळं उघड करून सांगू राहील
सांगू राहिले जाऊ दे, येतय ते बी करू दे ना कार्यक्रम. कुठं माईवाली नेऊ राहिली भाड्यानी, मग कवा मीटर बसविले तिला,
अहो, गरज पण नाहीये.
म्हणजे?
किती का जोडे ना, काय फरक पडतो? हा
म्हणजे कोणी यान लाईट बिल भरून जा असं आहे ना तुझं?
तिचं वाला चाललं, माझं नाही चाललं बाबा. तू बळजबरी वारे नको वापसच बाय.
हिचं बर मीटर कोणाच चालू आहे?
हा हं?
मीटर कोणाच चालू आहे?
हा का ग सोने?
बिगर मीटर.
ठीक आहे, जाऊ दे, चल तुला एवढ्या वेळेस माफ करू आम्ही, तरी बी आम्ही मन मोकळे.
तू बी कोणला म्हणू नको. तेरी बी चूप आणि मेरी बी चूप.
आता ती रेकॉर्डिंग
आता हे बाय बाय, तुही वाली आली नेऊन, आता मायवाली तर जराशी येऊ दे नेऊन. थोड्या वेळ लागलं तर राखण कर, नाही तर मार्गी लाग.
जाऊ दे, तिचं ते आंघोळ.
ए बघ, मी काय बोलली नाही, हीच मध्ये येऊन येऊन मला अशी बोलते.
आंघोळीची गरज आहे, जाऊ दे.
चांगलं सांगू आता तू घरी जाऊन आंघोळ कर.
हा.
धुवून काढ, साबण लाव.
मला शिकवू नको बाई, तू निघ.
होय.
चल.
तू धुती का?
चल. नाही रे बाबा, मी काला धुऊ, चाल. किती ठोकले असं बाई.
ऐ गजरे, मा चिकला तुया कमळ मी घालू का माझं?
चाल ना.
गबस दूध जाय.
हा, धुते, चाल.
कधी?
मी म्हणले ना धुते.
मी अशा ठिकाणी नाही जाणार भाऊ.
चाल तू आवर.
नाही गजरे.
हा.
गजरा दर दर ओढी ती गजरा.